रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कब्बूर येथील चंद्रव्वा निलाके यांचे वृद्धापकाळाने निधन. चिकोडी तालुक्यातील कब्बूर येथील रहिवासी चंद्रव्वा गुरुपाद निलाके वय एकोणनव्वद यांचे वृद्धापकाळाने आज सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी निधन झाले.
त्यांच्या मागे तीन मुले, दोन मुली, जावई, सून, नातवंडे असा परिवार आहे. ते निपाणी शहर पोलीस स्थानकाचे निवृत्त ए एस I Mahadev Nilake यांच्या मातोश्री होत. रक्षा विसर्जन उद्या मंगळवारी सकाळी नऊ वाजता कब्बूर येथे आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.